श्री स्वामी समर्थ. श्रावण महिन्यातल्या पहिल्या सोमवारच्या आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. ओम नमः शिवाय नमः. हर हर महादेव पार्वतेश्वरः. 25 जुलै ते 23 ऑगस्टपर्यंत आपल्याला श्रावण महिना साजरा करायचा आहे. आता श्रावण महिना हा भगवान शंकरांना समर्पित आहे. खरं तर सगळेच महिने तेवढे महत्त्वाचे असतात, पण श्रावण महिना हा खूप जास्त सात्विक आणि पवित्र मानला गेलेला आहे. श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकराची जास्तीत जास्त सेवा केली जाते. आता आपण जाणून घेऊया या श्रावण महिन्यात शिवलीलामृत पारायण कसे करायचे. या श्रावण महिन्याच्या पर्वावर रुद्राभिषेक व्यतिरिक्त सर्वात प्रभावी सेवा मानली जाते, ती म्हणजे शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण करणं, तेही एक दिवसामध्ये. बघा, श्रावण महिन्याच्या सोमवारच्या दिवशी तुम्हाला एक दिवसीय पारायण करायचं असेल तर ते करण्याची अतिशय साधी व सोपी पद्धत मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. किंवा 3, 7, 21 दिवसात पण पारायण कसे करावे सगळे नियम अटीसहित मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही पारायण अगदी व्यवस्थितरित्या पूर्ण करू शकाल अशी पद्धत मी सांगणार आहे. खूप काही अवघड नियम नाहीत, पूजा मांडणी काही नाही, काहीच नाही. उपवास असेल किंवा नसेल तर अगदी सगळी माहिती देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, देवाचा देव महादेव अर्थात भगवान शंकर हे कलियुगात श्रेष्ठ देवता मानले गेले आहेत. मनुष्यजन्म घेतलेल्या प्रत्येक व्यक्ती आयुष्यात दुःख संकटे हे असतातच. याचबरोबर दुःख संकटातून आयुष्याची वाट सापडून योग्य दिशा आपल्याला मिळावी, आपले जीवन सार्थकी व्हावे यासाठी आपण भगवान शिवशंकरांना शरण जावे आणि या पवित्र काळामध्ये शिवलीला अमृत या पोथीचे पारायण करावे. शिवलीला अमृत या ग्रंथामध्ये एकूण 15 अध्याय आहेत. या 15 अध्यायापैकी प्रत्येक अध्याय आपल्याला आपल्या जीवनातील प्रत्येक प्रश्नाची जी उत्तरे आहेत, ज्या समस्या आहेत, समस्यांची उत्तरे आहेत ती मिळू लागतात. आता सोमवारच्या दिवशी पारायण करण्यासाठी योग्य वेळ म्हणजे सकाळी जितक्या लवकर तुम्हाला शक्य होईल तितक्या लवकरात लवकर सकाळी हे पारायण करण्याचा प्रयत्न करा. पण काही कारणाने तुम्हाला सकाळी पारायण करणे शक्य झालं नाही तर दुसरी उत्तम वेळ म्हणजे ती आहे म्हणजे संध्याकाळी प्रदोषकाळ. म्हणजे काय, जेव्हा सूर्य मावळतो त्याचा 45 मिनटं किंवा 1.5 तास अगोदर. सांगायचं झालं तर सूर्य मावळल्यानंतर दिवे लागण्याची वेळ जी असते ना, त्या वेळेला आपण हे पारायण करू शकतो. आता ही उत्तम वेळ मानली जाते. पण ज्यांना शक्य नाही त्यांनी दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार कधीही या ग्रंथाचे पारायण करू शकता. आणि तुम्हाला सुरुवातीला सांगितलं त्याप्रमाणे जर तुम्हाला निश्चित काळ जर शक्य झालं तर सोन्याहून पिवळं आहे आणि तुमच्यासारखे भाग्यवान तुम्हीच निश्चित काळ म्हणजे संध्याकाळी. आता हे पारायण करण्यासाठी तुमच्याकडे शिवलीलामृत ग्रंथ मात्र असायला हवा. आणि आता तुमच्याकडे हा ग्रंथ नसेल तर मोबाईलमध्ये तुमच्या PDFमध्ये काही असेल तर त्यामध्ये तुम्ही वाचून हे पारायण तुम्ही पूर्ण करू शकता. आता पारायण करण्यासाठी तुमच्या देवघरासमोर तुम्हाला बसायचं आहे. शक्य होईल तर पांढरे वस्त्र घालायचे आहेत आणि पारायणला बसायचं आहे. ज्यांचा उपवास असेल तरी सुद्धा चालतं किंवा ज्यांनी उपवास केला नाही श्रावण सोमवारचा त्यांनासुद्धा इच्छा असेल तर ते हे पारायण करू शकतात, काही हरकत नाही. तुमच्याकडे ग्रंथ असेल तर सुरुवातीला पाठ चौरंग किंवा ग्रंथ ठेवण्याचा जो स्टँड असतो त्यावर एक वस्त्र अंथरायचं आहे आणि तुम्हाला ग्रंथ त्याच्यावरती ठेवायचा आहे. सुरुवातीला ग्रंथाचे पूजन करायचे, देवासमोर दिवा लावायचा, धूप अगरबत्ती लावायची आणि पारायण पूर्ण होईपर्यंत दिवा तेवत राहील याची काळजी घ्यायची आहे. आणि सुरुवातीला संकल्प करायचा आहे. संकल्प केल्यानंतर वाचनाला सुरुवात करायची आहे. पहिल्या अध्यायापासून एकाच जागेवर बसून एकाच वेळेमध्ये कोणाशी न बोलता आपल्याला हे पूर्ण अध्याय जे आहेत त्याचं वाचन करायचं आहे. आणि मग जेव्हा आपण ही पूर्ण अध्याय करतो तेव्हा आपण या शिवलीला अमृताचं एक पारायण असं म्हणू शकतो. म्हणजे एकूण 15 अध्याय वाचून झाले की पूर्ण एक पारायण झाले. मग हे पारायण झाल्यानंतर ती पोथी परत तिथे जागेवर ठेवायची आहे. काही ठेवायचा, परत काहीतरी नैवेद्य दाखवायचा. नैवेद्य तुम्ही फळाचा, काहीतरी गोडाचं, दूध, साखरेचा, पेढ्याचा, कशाचाही दाखवू शकता. किंवा तुम्ही उपवासाचे काही पदार्थ बनवले असेल आणि ते तुम्ही उष्टे जर केलेले नसेल तर त्याचासुद्धा तुम्ही नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालेल. नैवेद्य दाखवल्यानंतर आरती करायची. प्रथम गणपतीची व नंतर शंकराची आरती करायची आणि त्यानंतर आसनाला नमस्कार करून आपल्याला उठायचं आहे. याप्रमाणे तुम्हाला जर एक पारायण करायचं असेल तर एक करू शकता किंवा दोन करायचे असतील तर सकाळी एक आणि संध्याकाळी एक असं करू शकता. तुम्हाला जर झोपत असेल, तुमच्या शरीराला जर जमत नसेल तर सकाळचं पारायण असेल तर ते तुम्ही न खाता पिता वगैरे केले, कारण लवकर शक्य झालं तर आपण एवढ्या सकाळी काही खात नाही, तर अतिशय उत्तम आहे सकाळचं पारायण. पण जर काही तुम्ही संध्याकाळी प्रदोष काळात करणार असाल तर आपले फराळ जे पदार्थ आहेत ते खायचे आणि त्याच्यानंतर आपण हे पारायण केलं तरीसुद्धा चालतं, काहीच हरकत नाही. आणि ज्यांना उपवास नाही त्यांनासुद्धा पारायण करण्याची जर इच्छा असेल ना तर सात्विक जेवण म्हणजे कांदा लसूण न टाकता जे काही वरण भात भाजी पोळी हे आहे ते बनवायचं आहे, ते खायचं आहे. ते खाऊनसुद्धा तुम्ही हे पारायण केलं तरीसुद्धा चालतं. शेवटी काय तर बघा, आपल्या भक्तिभाव, आपल्या खरी श्रद्धा महत्त्वाची आहे. भले तुम्ही उपवास केलेला असेल किंवा काही कारणाने तुम्हाला ते कारण झालं नसेल तरीसुद्धा तुम्ही हे पारायण करणं नाही झालं तरीसुद्धा तुम्ही हे पारायण करू शकता. आता पारायणाचे उद्यापन कसे करावे ते बऱ्याच जणांना प्रश्न असतो. तर आरती वगैरे केली की नैवेद्य दाखवलेला आहे ना, तर मग उद्यापन आहे. उद्यापन आहे, विशेष असं वेगळं कोणतंही उद्यापन वगैरे करण्याची गरज नाही या पारायणाला. तर या प्रकारे तुम्ही अतिशय साध्या सोप्या पद्धतीने शिवलीला अमृत या ग्रंथाचे पारायण करू शकता. आणि काही कारणाने जर शक्य नसेल तर शिवलीला अमृतातील 11वा अध्याय जो आहे तो जास्तीत जास्त जेवढा तुम्हाला वाचणं शक्य होईल तेवढा वेळ तुम्ही ते वाचन केलं तरीसुद्धा चालू शकतं. मी तुमच्यासाठी 11वा अध्याय याच व्हिडिओच्या चॅनलमध्ये टाकलेला आहे, कारण या सेवेचा लाभ सर्वांना मिळावा. ज्यांना वेळ नाही, ज्यांना वाचता येत नाही तर ते सर्व या व्हिडिओचा लाभ घेऊ शकतात. तसेच श्रावण महिन्यामध्ये या पवित्र पर्वामध्ये शिवलीलामृत या ग्रंथाचे पारायण आपल्या घरामध्ये वास्तूमध्ये एक वेळा तरी अवश्य करावे. शिवलीलामृत या ग्रंथाचे तुम्ही 7 दिवसाचे पारायण करू शकता, 3 दिवसाचे पारायण करू शकता आणि 1 दिवसाचे पारायणसुद्धा करू शकता. श्रावण महिन्यामध्ये 1 दिवसाचं पारायण करणं तुम्ही कोणत्याही दिवशी कोणत्याही वारी करू शकता. पण जर तुम्हाला शक्य झालं तर श्रावण सोमवारी तुम्ही शिवलीला अमृताचं 1 दिवसाचं पारायण करण्याचा प्रयत्न करा. तुमच्यासारखे तुम्हीच भाग्यवान असाल. यंदा 2025मध्ये 4 श्रावण सोमवारी आलेले आहेत. तुम्हाला जर शक्य झालं तर या चारही श्रावण सोमवारी तुम्ही शिवलीला अमृत ग्रंथाचे पारायण करा. पण हे शक्य असेल नसेल तर तुम्ही बसता उठता म्हणजे जो पहिला श्रावण सोमवार आहे आणि जो शेवटचा श्रावण सोमवार आहे या 2 सोमवारामध्ये पारायण करू शकता. हेही शक्य नसेल तर 4पैकी कोणत्याही एका श्रावण सोमवारी शिवलीला अमृत या ग्रंथाचे पारायण करण्याचा तुम्ही नक्की प्रयत्न करा. एक दिवसाचा पारायण म्हणजे एक बैठकीमध्ये संपूर्ण 15 अध्याय जे आहेत ते तुम्हाला वाचायचे आहेत आणि आरती नैवेद्य करूनच तुम्हाला तुमचं आसन सोडायचं आहे आणि पारायण करताना इतरांशी तुम्हाला बोलायचं नाही. तर बऱ्याच जणांना खाली बसण्याचा प्रॉब्लेम आहे. खाली बसणं शक्य होत नसेल तर त्यांनी खुर्चीवर बसून पारायण केलं तरीसुद्धा चालतं. आता हे 15 दिवसाचं पारायण कसं करावं तर रोज एक एक अध्याय पठण करावं. अर्थात 15 दिवस पारायण तुमचं चालणार आहे, खंड पडायचा नाही. मासिक पाळीच्या तारखेच्या हिशोबानं पारायण सुरू करा. जर तुम्ही 7 दिवसाचे पारायण केले तर रोज एक रोज 2-2 या पद्धतीने करा.
करावं. शिवलीला अमृताचे अध्याय बऱ्यापैकी मोठे आहेत, तर जर तुम्ही रोज 2-2 अध्याय पठण केले तर 7 दिवसात तुमचं पारायण किंवा 3 दिवसात जर पारायण करायचं तर पहिल्या दिवशी 5, दुसऱ्या दिवशी 5 आणि तिसऱ्या दिवशी 4 या पद्धतीने तुम्ही पारायण करू शकता. एक दिवसीय पारायण तुम्ही करू शकता. आता पारायण हे श्रावण सोमवारीपासून किंवा कोणत्याही दिवसापासून सुरू करू शकता. आता या दिवशी नियम आहे ते थोडक्यात जाणून घेऊया. या दिवशी काळे कपडे तुम्ही घालू नका. शक्य झालं तर पेंट कलरचे किंवा अजून पांढऱ्या रंगाचे कपडे असतील तर अतिशय उत्तम. दुसरं म्हणजे या दिवशी ज्यांना उपवास नाही त्यांच्याकडे त्यांनी कांदा लसणाचा वापर या दिवशी अजिबात करायचा नाही. तसेच सात्विक जेवण बनवा, नॉनव्हेज तर विषयच नाही. या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन करा. या दिवशी आपण घरचं खा म्हणजे काय तर दुसऱ्याच्या घरचं खाऊ नये, म्हणजेच पारणं घेऊ नका किंवा विकत असलेले चिप्स वगैरे या दिवशी खायचा नाही. घरी जे काही तुम्ही साबुदाणा खीर रताळे किंवा वगैरे अजून काही उपवासासाठी बनवू शकता. तसेच मीठ न घातलेले आणि पदार्थ खावे. कोणतेही फळे खाऊ शकता. भगर सोमवारच्या उपवासाला चालत नाही. बघा, आपल्याला परमेश्वराची कृपा प्राप्त व्हावी आणि भगवान शंकराची कृपा आपल्याला मिळावी. आपलं जर काही पाप असेल तर त्याच्यातून आपल्याला मुक्ती मिळावी. काहीतरी संघर्ष चालू आहे आयुष्यात, अगदी संतान प्राप्तीमध्ये, मग आता संसारिक अडचणीसुद्धा निवारण्यासाठी भगवान शिवाची पूजा केली जाते आणि शिवलीला अमृत पारायण केलं जातं. तर निसंकोचपणे नियमांना न घाबरता या श्रावण महिन्यामध्ये काहीतरी शिवलीला अमृता ग्रंथाचे पारायण तुम्ही तुमच्या वास्तूमध्ये नक्कीच कराल अशी अपेक्षा करते. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांच्या मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव पार्वतेश्वरः. ओम नमः शिवाय नमः.